सुकाणू समितीच्या कविताताई धाभारे यांनी पण समोर यायचं आहे.
आपल्या सर्वांचे उद्धार करते परमपूज्य भारतरत्नच नव्हे तर विश्वरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री, तमाम भारतीयांचे एकूणच आधुनिक भारताचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. हा महापरिनिर्वाण दिन समस्त भारतीय लोकांसाठी आणि आंबेडकरी अनुयायांसाठी अत्यंत दुःखदायी दिवस आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व हिमालयाच्याही उंचीपेक्षा जास्त आहे. आकाशाला भिडणारा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तर कर्तृत्व आणि तत्वज्ञान आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आपल्यामध्ये विचाराच्या आणि कर्तृत्वाच्या रूपानं आहेत. या महामानवाच्यामुळे करोडो हजारो लोकांच्या, लाखो लोकांच्या जीवनामध्ये सुखाची पहाट आलेली आहे. आणि म्हणून या महा महामानवाला, या अथांग ज्ञानाच्या महा महासागराला या ठिकाणी त्यांच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी विनम्र अभिवादन करणार आहोत. आपण सर्वांनी हात जोडायचे. सामूहिक महाबुद्ध वंदना अभिवादन कार्यक्रम समितीच्या वतीनं, हा समस्त लातूरकरांच्या वतीनं हा सामूहिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू होत आहे. या ठिकाणी सर्वात अगोदर आपण त्रिरत्न वंदना करणार आहोत. करणीय सुप्त होईल आणि त्यानंतर आपल्या सर्वांना बावीस प्रतिज्ञा आणि सामूहिक संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन होईल आणि त्यानंतर त्रिशरण पंचशील आणि त्रिशरण पंचशील झाल्यानंतर आपल्या सर्वांना म्हणजे आपण सर्वांनी या ठिकाणी आभार आणि राष्ट्रगीतानं हा कार्यक्रम आपण समाप्त करणार आहोत. सर्वांनी हात जोडायचे. अजून दोन माईक द्या, अजून दोन माईक द्या. अरहं सम्मा संबुद्धो भगवान भगवन्तं अभिवादेमि.
सम्मा सम्बुद्धो अभिवादे।
स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. अहं वन्दामि सर्वदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
इतिपिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुसानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. तेन सच्चवज्जेन होतु ते जय मंगलं ती.
साधु साधु.
स्वीकार करतो तो सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
स्वीकार करतो. तो सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे.
आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
इतपर मी बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो.
इतपर मी बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो.
यानंतर भारतीय संविधानाचं सामूहिक प्रयोग आपण प्रास्ताविकेचं वाचन करणार आहोत. भारतीय संविधानामुळे आपला स्वतंत्र हक्क अधिकार आपण शाबूत आहोत. बाबासाहेब आपल्यामध्ये नाहीत, पण बाबासाहेब आज संविधानाच्या रूपात आपल्यात आहेत आणि बाबासाहेब संविधानातून आपलं कवच आहे. आणि या कवच, हे जे कवच आहे याची जनजागृती शाळेतच नाही तर जनमानसामध्ये सुद्धा होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण परत एकदा बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचं सामूहिक जी प्रास्ताविक आहे तिचं आपण सामूहिक वाचन करूया. हात पुढे करा. आम्ही भारताचे लोक एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोक लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस
आम्ही भारताचे लोक एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
वदामि तं वदेत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇapunnagamaṃ. Ahaṃ bhante. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena sati pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi anugaṃ katvā sīlaṃ.
Sadhu,
Sadhu,
sadhu.
परेड परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त सलामी देगे, सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम.
अ, एक- एका मिनिटात आभार मानायचे. त्यां- त्यांची आहे का तुम- तुमची पण?
जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल वंग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, पंचरंगी धम्म ध्वजाचा, पंचरंगी धम्म ध्वजाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
आता डॉक्टर बाबा.